नमस्कार मंडळी, आम्ही एक आता गाणं सादर करणार आहोत. कसं आहे ते शेवटला तुम्ही कमेंट करून सांगा.
Okay, one two three start.
Shravan सुखांच्या धारानी स्पर्शिले मना, श्रावण सुखांच्या धारानी स्पर्शिले मना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना.
सारी धरती आतुरली तुझ्या आगमना, सारी धरती आतुरली तुझ्या आगमना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना.
निराकार ओंकार तू एकदंता, पाया विश्वाचा तू तीव्र करी चिंता, प्रयलोग्याचा दाता सृष्टीचा विधाता, काय वर्णू तुझे मायेची गाथा.
कधी येशील कधी दिसशील मला सांगना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना.
माझी माय तू बाप माझा प्राणही तू, तुझ्या चरणाची धूळ मी अन श्वासही तू.
माझा स्वर ही तू माझा सूरही तू, स्वयं वंक मी तूर जाता तू, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना.
रंग झडवावा माझ्या या
आगमना,
नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना,
नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना. श्रावण सुखांच्या धारानी स्पर्शिले मला, श्रावण सुखांच्या धारानी स्पर्शिले मना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना. थोडंसं काही मध्ये चुकलं असेल तर सॉरी, पण आमचे प्रयत्न होते. आम्ही काही नेहमी गात नाही, पण मग थोडंसं आपली ही गाणी आपण ऐकत असतो, म्हटलं आपण सुद्धा गाण्याचा प्रयत्न करावा. तर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.